नाही घरी आमच्या. तुझी नाटकं हे झाली. थांबाचं नाही घरात. घरात थांबा गेलाच नाही ते.
का आला? का आला रे?
अरे ही चाले लोक चालते ना, म्हणून हिच्यामुळे सगळं झालंय. हा? नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju. तुम्ही बघितलं असेल आज माझ्यासोबत कोण आहे, आमची ताई आहे माझ्यासोबत. तर ताई काय आहे माहिती आहे का, ॲक्च्युली आम्हाला प्लॅन वेगळा आमचा प्रँक करायचा आहे तेजूवर, वेगळा प्रँक करायचा आहे आणि तिला जाम घाबरवायचं आहे. असं नाही घाबरवायचं का तिला काय वेगळा झाला पाहिजे, तर जाऊन तिला घाबरवूया ना, बाहेर आणायचं आहे आपल्याला घराच्या. आणि तुम्ही बघा नंतर काय आपला प्लॅन आहे तो तुम्हाला समजेल. तर कंटिन्यू राहा आणि असेच सोबत राहा. लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर अशा कमेंट करा. आणि आपल्यासोबत मंडळी आहेत, आपली गावातली पुरं मित्र, माझं सगळे मित्र आहेत माझ्यासोबत. अभि एक आहे, भाऊ बिऊ सगळं, राम भीम सगळं आहेत. आणि जाऊया आता अभिला पण शूट करायला सांगूया सोबत. आणि शूटिंग करताना दिसला नाही पाहिजे, दिसला तर तिला समजेल. चल अभि, तर शूट करताना काय समजलं नाही पाहिजे तिला. तर जाऊया आपण आतमध्ये. आता तेजू बघूया आतमध्ये कुठं आहे, जाऊ आपण आणि घाबरू, आवाज यायला पाहिजे. आणि तुझा कॅमेरा आहे ना असं लपवून ठेव, ओके? आणि आम्ही दिसलो पाहिजे असं कर. थांबू नको घराची घराची बाहेर जा. ए, काय घरांशी बाहेर चल तू, ते नको सांगूस, तू घरांशी बाहेर चल.
काय काय ना कापून का मला कापून नाही नाही
थांबाचं नाही घरी आमच्या. तुझी नाटकं हे झाली. थांबाचं नाही घरात, घरात थांबाचं नाही.
नाही मी नाही चल चल काय मी काय नाही केलं ना, मी काय नाही केलं.
काय चल चल. हा तुम्ही काय केलंस म्हणजे काय
काय रे आला?
चल, चल, चल नंतर
तुला माहिती आहे तू काय केलंस नाही ते.
का आला?
चल नंतर सांगते.
का आला रे?
अरे ही चाले लोक चालते ना, म्हणून हिच्यामुळे सगळं झालंय.
झाला का तुझा?
हा तुम्ही सगळा केलास म्हणून सगळं झाला.
अरे पण झाला काय?
तुला सांगला कोणी या नाटका करायला? हा तू घरात थांबायचं नाही, जा तू घर सोडून जा.
आलाय का लावायला तुला?
इथं थांबतच नाही तुम्ही घरात, घरात थांबतच नाही तुम्ही. सांगायचं नाही, चल निघ तू घरात.
चल आता आता सायबेज कापा, चला सायबेज.
ए कपला
पैसेच भरले नव्हतं साऱ्या
कुठला यो?
त्याला. तो फ्रीमध्ये उचलून आणला ना तो केक वर लावलेला तो.
चल चल, कामाचं नाही का?
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday near. Happy birthday to you.
ती बघ कुत्र्याला घे.
कसा वाटला प्रँक? कसा वाटला?
घाबरलाच ना?
चल घालते बा घराची.
मग वाटलं घाबरायचंच नाही का?
मला माहिती आहे, मी काय करूच शकत नाही.
ए
नरडो.
मस्त वाटला. हम्म.
माझी ऍक्टिंग खोटी वाटली असेल बघ.
भाऊना बोललो, भाऊ आलं नाही आतमध्ये, लेट आलो तुम्ही.
एकूच दोन हजारचा आहे.
काय झालं? काय झाला?
आजच्या हॉटेलला कितीला घेतला? सोळा हजार.
गुड्डू धन्यवाद, पायरो वगैरे तुम्ही आणलास. आर पी इव्हेंट्सचा हा एक ऑनर आहे गुड्डू Sudarshan nole. याचा चांगला इव्हेंट करतोय, लग्नाचे, बड्डेचे आणि भरपूर असे इव्हेंट करतोय. तुम्हाला जर पाहिजे असेल, इव्हेंट करायचे असतील असे, तर गुड्डूला कॉन्टॅक्ट करा. मी गुड्डूचा याच्यात कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा.
होईल होईल.
मस्त असं इव्हेंट असतात लग्नाचे, भारी एक नंबर असतात. आम्ही तर बघ बघतच असतो. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं गुड्डूला करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय गुड्डूचा आणि मेन्शन पण करतो समोर
डिप्रेशन मध्ये डिप्रेशन मध्ये देतो.
अ घ्या घ्या.
डिस्क्रिप्शनमध्ये.
ए, घ्या, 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 घ्या.
<laughs>
काय काय
प्रँक प्रँक करताना बस.
घ्या. Happy birthday.
अरे घ्या केक घ्या.
केक घ्या, हंड्रेड पर्सेंट भेटेल, भेटेल ना, सगळा भेटेल. थंडा इथं ठेवलेला बाय, घे थंडा घे,
अरे ते सांगा सांगा की एक बरं खातील म्हणून नाही बरं.
होय, थंडा पी.
केक घे, केक घे नितीन.
आधी जेवायला कोण खात नाही.
तेजू हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
पागल.
तुला त्या याचे बेकार घाबरवणार होतो, पण तो राहून गेला.
काय चला तर नंतर भेटूया पण चला तर नंतर भेटूया. थोडा रिलॅक्स होते मला पण, कारण की मी पण जाम घाबरलोय आणि तेजूला घाबरवताना, कारण की गेल्या वेळी आमचा प्रँक झालता तो लय बेकार झालता.
घे घ्या केक घे. ओ दिवाण घे घे घे.
आता तर थोडा हाय, तुम्ही बघा की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
घे घे आता येईल.
त्या ते का ते ऐकलं होतं ते बाहेर आलं का काय?
लाईक करा आणि भरपूर असे कमेंट करा. तेजूचा वाढदिवस आहे आज. तेजू काय बोलतोस?
हा, काय झाला बोलत.
नंतर भेटूया, नंतर भेटूया तुम्हाला. जरा थोडा रिलॅक्स होऊ द्या मला, नंतर भेटतो तुम्हाला मी. व्हिडिओ ताईला आणि मलाच माहिती होता आणि भाऊना वगैरे, भाऊनाच माहिती होता आणि अभिला माहिती होता. अभि कॅमेरा घेऊन होता. ताई कसा वाटला? ताईला सांग काय भारी वाटला.
लय भारी भारी, काय भारी. मीच घाबरलो, ती नरायला लागली तर काय भारी वाट.
अजून बेकार बोलायचा होता पण रा
नरायला लागली तर आम्हाला मलाच भीती वाटायला लागली, मी जास्त काय बोलू शकलो नाही.
कारण की पहिलाच होता ताईचा या असा बोलणं बिलना, नाही तर तेजूला जाम घाबरवलं असता.
हम्म, ताईचा बोलायचीच मी जास्त घाबरत होतो.
ऍक्च्युली कसं आहे माहितीये, मिनी जर प्रँक केला असता ना तर हिला काय वाटलं नसता खरा, पण ताईला सोबत घेऊन आलो ना तर हिची फापरली असेल अर्धी ना तेजू.
नवरा तर काही कोण बोलत बोलतच असत. हा हा हा, नाही तर तुम्ही काय तुम्ही बोलायचंच असता हो.
अं, बेकार बेकार बेकार. तेजू happy birthday.
Thank you thank you so much.
तर असंच सोबत राहा आणि आपल्या चॅनलला लवकर जाऊन सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर, आणि कमेंट करा, भरपूर असा शेअर करा आणि लाईक करा. तर धन्यवाद. काय बोलतो तेजू वाढदिवसानिमित्त?
Thank you.
बस
शुभेच्छा द्या नक्की कमेंटमध्ये. हॅपी बर्थडे टू तेजू असं आहे, शुभेच्छा द्या, कमेंट करा.
तर चला आपला ब्लॉग मी इथंच एंड करतो. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
तुझा
तर चला बाय बाय.
उद्याचा.